देवरी विधानसभा क्षेत्राचे काँग्रेस पक्षाचे माजी आमदार सहस्राम कोरोटे एकवीस फेब्रुवारीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना गटात प्रवेश करणार आहे देवरी येथे हा प्रवेश सोहळा पार पडणार असल्याची माहिती माजी आमदार सहस्राम कोरोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार मनोहर चंद्रिकापुरे शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेंद्र नायडू मुकेश शिवहरे युवा नेते डॉक्टर सुगत चंद्रिकपुरे हे उपस्थित होते तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार सहस्राम कोरोटे यांचं तिकीट काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी कपात एका सेवानिवृत्त अधिकाऱ्याला दिलं असता आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रात काँग्रेस पक्षाला पराभव पत्करावा लागला असता ऐन निवडणुकीच्या तोंडावर तिकीट कापली गेल्यानं सहस्राम कोरोटे यांनी पक्षश्रेष्ठींकडे नाराजी व्यक्त केली आणि तिकीट वाटपाबाबत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी घोळ केल्यामुळे राज्यात काँग्रेस पक्षाची सरकार येऊ शकली नसल्याचा आरोप माजी आमदार सहसराम कोरोटे यांनी केला असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यशैली यावर विश्वास व्यक्त करत येत्या एकवीस फेब्रुवारीला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटात देवरी येथे आयोजित कार्यक्रमात शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती सहसराम कोरोटे यांनी दिली तर नऊ फेब्रुवारीला अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार मनोहर यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे आपल्या मुलासह प्रवेश केला होता तर येत्या काळात गोंदिया विधानसभेचे माजी आमदार आणि एक माजी खासदार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटात प्रवेश करणार असल्याची माहिती माजी आमदार मनोहर चंद्र कपुरे यांनी दिली एकवीस फेब्रुवारीला देवरी इथं क्रीडा मैदानावर ठीक एक वाजता माझा प्रवेश होणार आहे आणि त्या माझ्या पक्ष प्रवेशाच्या कार्यक्रमाला आदरणीय महाराष्ट्राचे पूर्व मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब त्या ठिकाणी प्रामुख्याने त्यांच्या उपस्थिती मी प्रवेश करणार आहे साहेबांसोबत राज्याचे राज्यमंत्री वित्त राज्यमंत्री आदरणीय आशिषजी जयस्वाल साहेब सन्माननीय नरेंद्रजी मुंडेकर साहेब भंडाऱ्याचे आमदार आणि काँग्रेसचे दोनही सॉरी शिवसेनेचे दोनही शिवारे साहेब नायडू साहेब आणि अनेक सेनेचे नेते मंडळी त्या ठिकाणी माझ्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत न्यूज रिपोर्टर चेतन सम्रित आज चोवीस तास गोंदिया नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा